नाव करीन पैसा उपाडली जात आणि आता मस्तपैकी सांगस, माही होतो कनी पै ग्या, माही होतो कनी असं करी ग्या, आमले माहिती बी नाही. बोल तात्या भाऊ, काय सांगी राहता फोनवर, काय समजी रे राहता माले. हो, कसान कुर्ता बल लावणं दाड बोल. बे, काय सांगू, सांगा सुद्धा लाज वाटानी म्हणतं, काय करा ते हां? काय लाजाना शे म्हणतं हा? तो रानमेले एवढी लाज वाटणे नाही हा, आणि तुला सांगायला काय लाज वाटी राणी म्हणतं. आणि काय तुनाच कर म्हणे भाऊ, जग दुनिया मा विहीर आहे ना, त्याला काय एवढं बियास तू? मग बिंदास सांग, का मी सांगू? तूच बोलू का टकू बहीण, तूच सांग बिन. अहो तात्या भाऊ काय सांगाव नाही बराबर. आहे देख बो नाना, गंमत अशी हुई जायला शे, येना आंडोरनी गण गुचू गुचू कर्ज करले शे पुनाले. आणि ते बडवेनानी काय कर, मना गावली सन बी मना नाव करीन बचत गट मध्ये 10 लाख रुपये बी काढी लेल शेत. हो, ठैर ना तर येना वावर सही कान कुर्ता काढेल होता त्यांनी, पण ना भाऊ येना आमना कडी लागना म्हणून तेवढं राही गे. वावर बिवर घरदारी किसन येले ना दारेदारना भीक मागायला लागे जातो मरी माय खाय तरी. अशी गंमत झाले, मना नाव करी 10 लाख रुपये लिन पैसे आले म्हणतो तो. आता काय करा ना तुम्हीच सांगा. अरे बापरे, ना बेकार काम शे हा. काय रे तात्या बाई, तू तर गण सांगेना रे हा, मना पोऱ्या असा शे, मना पोऱ्या तसा शे, इतला पैसा कमाडस, तितला पैसा कमाडस हा, म्हणजे धूमधाम मा लग्न करणार तू रे आणि बहीण बडवायचे नाही घ्या. काय करत दादा हा, पोटले किडा पडनात म्हणतं, पाटा कुठे बांधू? आणि काय सांगू आता माले काय माहिती होतं आपण अशा करा ना हां. अर्जुना पण 1 रुपया सुद्धा मागू नाही म्हणतं, म्हणा काही काम वय नाही तरी सुद्धा मी वावरमा जाईसन हां, लोकेला जे बट काम भीम बटा आवरी लिहू म्हणून आपण 1 रुपया सुद्धा मागू नाही मी, उलट मी पैसा देऊ का मग त्याले. मी म्हणतो एकुलता एक पोऱ्या शे, जाऊ दे, कोणा कुर्ता करा ना आपण बडवी ना जाय निंग्या, ते काय करी माणूस.
बहिणी उपाधी वेगळी चाली आहे ती. बडवी नानी तर सोसायटी मध्ये 10 लाख रुपये काढले टाकू. हां, याचा वावरा उतारा दिसन. यसले जर माहीत पडी की मी आणि सोसायटीना चेअरमननी त्याले पैसा काढ दिलेत, मग या साधा टीम काढा नाही तो पोकावड्या जाकेल मोठं 1.25 लाख नाही म्हणे, राहू द्या.
सरपंच साहेब, ओ सरपंच साहेब, अहो तुम्ही काहीतरी उत्तर द्या हो.
हा, काय बोलणार का तुम्ही?
कोणता विचार विचार माहित तुम्ही? आम्ही आठे काय विचार तुमले, काय करा म्हणता ते हां? या असं प्रकरण शे बाई, गावमातली गोष्ट गावमात राहू देऊ म्हटलं, पण या ते बेकार काम झाले ना हां. नाही म्हणा बेतर डायरेक्ट पोलीस कंप्लेंट ठोकी देऊ त्याले.
पोलीस कंप्लेंट नाही हो, जाऊ द्या बाई, त्याचा आपसना मामला आहे, मग घरमातला मामला आहे, काय पोलीस केस नाही अमुक केस करतस. नाही नाही, निपटार द्या त्याला, फोन लाईन भला लिया, समजार द्या व्यवस्थित. आणि बाई न काय ते बाई तशी जनच नाही गेले हो, आजकाल जमाना तसा आहे येले. तुम्ही आम्ही काय करशात हां? अगो पोलीस केस करशात नाही ते करशात बाई, बडा लांब आलोचा. मग शहाणा माणूस नाही पोलीसनी आणि कोर्ट कचेरीनी पायरी चढू म्हणे, मन काय खोटी का?
नाही नाही नाही, काम नाही ना म्हटलं, केसच करणे शे बरं का. हां, त्याला चांगली रात दड घालाव नाही म्हणतं. मग अरे ज्या बापने जन्म दिला हां, आणि जन्मताच त्यांनी माय वारी गी माणूसने दुसरं लग्न सुद्धा करणे म्हणते ना कुर्ता. अनुभळव्याने अशा दिन दाखळात तुला माहिती नाही म्हणतं बरं का सरपंच दादा, त्यांनी काय दिन उगाळा जाते. हां, त्यांनी पैसा म्हणजे वावर विकान कुर्ता अबावलीतलं परेशान कर, निदान छोटा भाऊ नाही म्हणे तर घर मान आखली दिन तर म्हणतं रात पाटले तर जास्त भाऊ निघना म्हणतं. आणि वारी माई लागेल होता, कोणले सांग तर कोणले सांग सुद्धा नाही म्हणतं. मग हां, आणि तुम्ही म्हणा कोर्ट कचेरी नका करा.
टकू बहीण, तुम्ही बटी कोर्ट खरी शे, पण कोर्ट कचेरीना मामला कशा शे? हा, हे पोलीस केस करशा, तपास लागी, तो पोलीस हाताना पैसा काही तताना पैसा काही, या गोष्टी होत राहतीस. एकदा फोन तर लायल्या, फोन लायता का तो काय म्हणस काय नाही. हा.
फोन बी उचलत नाही ना हो तो. आणि बाई तो बळवा इतला बेकार होई जायला ना, फोन सुद्धा उचलत नाही तो.
नाही, आता ते तर आज विचारायचे दादा, तुमले काय सांगू, फोन सुद्धा स्विच ऑफ करेल त्यांनी. आणि ना ऐकायला भेटला ना की तो आमना सगा साईसमा जाईस आणि पैसा उपाडाना प्रयत्न करा म्हणे. तरी बराच जणीसनी मी सांगितलेलं होतं, तटन त्यासनी पयाळा त्याले, त्याला जसं माहीत पडणार ना तो तटन सुद्धा पै घ्या. आता मग मला सांगा, जेले माहीत नाही होणार तिना पण पैसा उपाडली आमना नाव करी सगा साईसमा साधं नाव बदनाम व्हान काम शे काही. हा, मग तुम्हीच सांगा बरं.
नाही, तुम्ही जे म्हणरात ना ते बरोबर आहे. नाही, म्हणे बी तेच म्हणणं पडरा ना. दिवसाला नाव टाकी हो, पोलीसचेच बरोबर निपटाडतीन त्याले. महिना बळा बोलता माती जायलेत खरंच ना ते ना पोरे. आणि असं करायशिवाय आपल्या गावले बी, गाव बी सुधराव नाही. गावमा बी गणकच बाद जरा आता शेतात म्हणतं माय बापेसले त्रास देणारा. त्या बी सुधरी जातील ना. नाही, बरोबर शे ना, खरंच ना. मग यासले लाज नाही वाटतेस का? यासले काय वाटस? या तरुण होई ग्यात, हा, आणि मायबाप दल्ला होई ग्यात, या शेर होई ग्यात अशी. यासले कोण बोलणार नाही, म्हणणार नाही, तर तो वाच राहतील का या? मग हा, आज जर येले सोड दिलं तर गावमा 17च्या पैदा होई जातील. त्या बी अशाच विचार करतील. त्यापेक्षा आहे ना, येलेच के मुळच म्हणे सीधा आहे ना, येले आत्तेच न्याय करणं पडी, नाही तर पुढे जायना बावले घेतला कच्चं खायचं आहे म्हणतं. हां, पुढे जायना बावले मारे बी टाकीन साहेब, त्या नावावर बी कर टाकी पडी स्टेप. हां, नाही कसं आहे, तुम्ही कसं आहे म्हणतं गावना मेन माणसे शेतस बा, म्हणून ना आम्ही तुमले बोलावं. चला मग आमना सोबत चला मग ते पोलीस स्टेशनमा. हां, चला मग, काय म्हणतस काय नाही पोलीसचे बी. हां, चला. बापरे, 10 लाख रुपये घेऊन पळाला तो. हां, बापरे, अवघड आहे, अवघड आहे. आजकालची पिढी लय अवघड आहे म्हणतं. बरं बरं, एक काम करा, त्या दोघांचे पासपोर्ट साईज फोटो द्या. हं? त्यांचं नाव आणि त्यांचं जर आधार कार्ड असलं तर उलट भारी. आधार कार्ड आणि पुण्याचा पत्ता द्या. मी पुण्याच्या पोलिसांशी कॉन्टॅक्ट करतो आणि त्यांना तिथं पाठवतो. जर असतील तर मग त्यांना ताब्यात घ्यायला लावतो, नाही का? हा साहेब, लवकरात लवकर करा तुम्ही, नाही तर काय त्या तटन सटकनात ना. हां, मग नाही टाया बरं का, मग नाही सापडत म्हणतं त्या.
अहो, ते पातालमध्ये जरी गेले ना, तिथून शोधून आणू म्हणता आपण. तुम्ही पोलिसांना काय कमी समजलंय का? हां, मग तुम्ही टेन्शन नका घ्या, तुम्ही फक्त ते मी सांगितलं तेवढं करा. नाही साहेब, मी काय म्हणतोय, थोडं विशेष लक्ष द्या म्हटलं आपल्या या केसवरती. हां, कसं आहे, जवळचा माणूस आहे आणि एकदम भारी माणूस आहे हो. एवढा रॉयल माणूस आहे ना की नाही म्हणत होता पोलीस स्टेशनला यायला. हो, आयुष्यात कधी पोलीस स्टेशनची त्या माणसाने पायरी चढली नाही, पण आता काय करता, परिस्थिती तशी आली आहे, म्हणून म्हटलं जेवढं लवकरात लवकर होईल ना तेवढं बघा. अहो पाटील साहेब, तुम्ही सांगितलं आणि आम्ही नाही केलं असं कधी होणार आहे का? तुम्ही टेन्शन न घ्या, अजिबात टेन्शन न घ्या, मी करतो सगळं. हं? माय हो, आमले तर माहितीच नाही ना हो बिन. म्हणजे पुरा बचत गट आपला जेवढा 10 लाख रुपये त्यात तेवढा पुरा दिसत. बापरे, माय आता काय करा ना बिन?
काय करानं काय, काय करानं? आई बटे ती अक्काने चाल शे म्हणता. हा, टोगा अक्काने चाल शे, तुमले नाही माहिती. बासन नाव करीन पैसा उपाडली जात. आणि आता मस्तपैकी सांगस, माई हो तो कनी पै ग्या, माई हो तो कनी असं करी ग्या, आमले माहिती बी नाही. हा, असं नाटक रचिराणी म्हणतं ती. तिला काय वाटणार, 10 लाख रुपयात जिरी लिशी असं. बरं जिरू दिसू बरं मी तिले, हा. बेन म्हणतं, काबाड कष्ट करीसन, लोकेसना बांधे खुरपीसन पैसा जमा करेल होतात. इना काय बापना पैसा नाही येत म्हणतात त्या. तुम्ही बोला ना का बोला बिन, मी तर बोलणार शे.
हा, मग बरं बोलाव नाही बिन, बोलतोच नाही. हा, अरे काय फुकट नशे का माय? लोकेसना बांधे खुरपी खारपीसन एक एक रुपया पैसा जमाडीसन तडे बरेलेत म्हणतं. हा, माहिती शे का, पोटले चिमटा दिसन म्हणतं. आमने दल्ली हायात होती तवयसनी बचत गट म्हणे पैसा भरानी. आणि आको आहे ठगू अक्का, एक दिन जर लेट होई जाय ना तर 10 रुपयात दंड ले म्हणतं. हा, साधी नाही होती आई. आणि आको काय, बरं जिरायली, मी तर जिरावच देवा नाही बिन. हां, आपला काय हरामना नाही येलेत, कष्ट करीसन बिन, एक एक रुपया जमाडीसन पैसा भरातात मी बचत गटमा. मी नाही सोडा. नाही, पण मी काय म्हणसो बिन, पण आता करा ना काय म्हणता आपण? हां, आता पैसा तर काढलेलेत, गोडी गोडी मास काढणं पडतील, नाहीतर ना पैसा भेटावनेत मासा.
हो बिन, आपण बी पण काय पैसा मागन यमा पडान नाही, त्या पण नामा आपण पडान नाही. डायरेक्ट आपण जसो त्या साहेबकडे, तो साहेब तो निर्णय ली. मग तो साहेब तिनी जमीन इको का तिना बंगला इको का तिना वावर इको का तिना ढोर इको. तो साहेब बरोबर पैसा काढी, आपण अजिबात टेन्शन लेवान नाही. माय हो, बिचारी अक्का तिकडे काय टेन्शन म्हणजे, अंदा काय येत नाही, काय दाय शिजरणी आती. हा, बाई देव बी ना जेले कसस तेले पुरास कसस म्हणतं. चाल बिन, हाय गोड अक्कान कानूर पडायलाच पाहिजे. नाही ते संगीताले ना बेन, पहिला पहिला अक्कान नावनं दुख लागस, वजी खार करस ते अक्काना खरंच ना. देखा ना माय, अक्काने कधीच कोणाविषयी वाईट विचार ठेवा नाहीत मनमा, बटासनं चांगलंच व्हायला पाहिजे असाच विचार करे. आणि आता देख मग असं हे पण नवीन. आणि बिचारा अक्कान भाव बी तसाच हा. इथलं काबाड कष्ट करत माणूसनी, हा, दिन देखी नाही, रात देखी नाही, तसंच वावर मजा आहे म्हणतं. हा, बडवा नादान होता म्हणे, तवच त्यानी माय मरी गेली होती.
बिचारानं दुसरं लग्न सुद्धा कर नाही आणि दख ना काय दिन दखाडात बिन देवबानी. खरंच ना, देणार आता ना निपोत्री ठेवतात लागल्यास माझा पोऱ्याने देव बिन खरंच. हा ना माय, काय करते, जाऊ द्या, ते देव दिले कसंच तेलेच कसंच मध्ये जायचं तो बी खरंच ना, त्यांना ठिकाणी बी न्याय नाही शे. नाही हो माहीत आहे, मी काय म्हणस, तुमना मोबाईलवरती लावा ना अक्काल फोन. अक्काल सांगी द्या, हे आज असं चालू आहे म्हणा आटे, नाही तर परत अक्कान जीवले घोर. हां, अक्का तिकडे दुसरं काम करत राहतील आणि या बहिणी इकडे न्यारा काय म्हणतात नाही का, रामायण महाभारत करी ठेवतील. हा हो माय, लायचे ना पडी फोन, नाही तर आको परत नाही का त्या साहेबना कानावर काय टाकतेस नाही काही नाही. हां, पहिले जग तो साहेबने ना अक्कानी मागे झगडा घेते पैसा पैसावरती, मग तो आको त्यांना बदलाली. तेच ना, तेन करतात सांगी राहीन तुम्ही मी. हां, म्हणजे अक्कान त्यातले माहिती राहणार ना, तर अक्कान त्यात तयारी मात्र राहतील.
बाई, म्हणून मी तुमले पहिले सांगेल होतं बरं का, ह्या ज्या रिकामा पण धावा पडू नका बाई. ना साला माले ना कायम डोकाले ताण राहत साला, कडनकडे फशीत जास मी. मी मागला हप्ताला बी ना ते नाही का ती सर्व सताबाई काय ती सारस्वताबाई होती काय माहिती, तर तिना टाइमले बी तुमले नाही सांगून बाई, तव बी तेच वय ना आणि आता बी तेच वय ना साला. अहो बाई, माले काय माहिती होतो बाई, तो पोऱ्या आज नालायक नाही असं. मग बाई, त्या पोऱ्यांना गाव माझं नाव शे ना, तुमले काय सांगू तुमले बरं का बाई, असं वाटे ना की कितला चांगला पोरगा आहे बुवा तात्याना बाई ना, तोच नाशील निघ्या साला का. मग आत्ता ते मनी काय चुकी आणि तुमनी काय चुकी? हां, आणि शिवाय तात्याने असं कधी सांगेल बी नव्हतं ना गावमा. मग आपले काय वाटणार, तात्या गावमा नाही आहे बाई, गया हुई वारीले. तरी मला टेन्शन होतं, म्हणजे विचार होता म्हणा मनमा की बाई ना तात्या वारीले कसं काय चालना ग्या भू. हां बाई, तिना वावर सोडानी इच्छा वय नाही म्हणतं. इतला बिचारा कष्टाळू माणूस आहे ना, एक दिन बी त्याला घर राहायला पटत नाही आणि तू वारीला कसं काय चालना ग्या म्हणतं. बाई तर राहू द्या हो, तरी बी बाई बडा तपास करीसन येत जा बरं का तुम्ही. आता बाई काय बटा तपास करीसन इला काय बडे म्हणजे बटी मनीच चुकी बुवा, तुमने काहीच नाही. हां बाई, लिजा लिजा तुम्ही गाव मला सांगा, 80,000 रुपये तुमनाकडे टेलेत, 20,000 माल दिलेत, तरी मी म्हणे चुकीचा काढतात. मग बाई स्वतःने चांगला मोठा मोठा डाव टिल्ली ते नाही. लया मग ते 80,000 ल्या मनकडे मी प्रकरण बरोबर मोडस. <laughs> अहो तसं नाही, तसं नाही म्हणत राहणू मी बरं का. तुम्ही नका टेन्शन ल्या, करस मी काही ना काही. मग आपण काय फ्रॉड थोडी करेल की. आणि बाई ना त्यांनी सातबारा उतारा आणदीन तर त्यांनी बापनी सही आण दिले, आमले काय माहिती. सांगेस होत भाऊ, तुन पोऱ्याने तुन नाव करेल, आमले काय माहिती नाही. तुला बरं नाव बोजा बर सरकारी रक्कम शे ती, आपलं काय नाव लेवाय नाव येवाय तरी मग.